समाजाचा प्रश्न सोडवायचा नाही, शेतकऱ्याची कर्जमाफी करायची नाही आणि मग तुम्हाला मतं पडतात कुठून, ही या महाराष्ट्राला शंका आहे. म्हणून जे राहुल गांधींनी जे मुद्दे घेतलेले आहेत ते जनतेला आता खरे वाटू लागलेले आहेत. पुढं हायड्रोजन बॉम्ब येतोय, माझ्याकडे या ठिकाणी अणुबॉम्ब आहे.
Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज धनगर समाज बांधवांच्या वतीने माळशिरस तहसीलला धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन दिलं. आज आपल्याबरोबर स्वतः माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर हेही आहेत. खरं तर काय आज खरं तर आंदोलन दिवसभर होणार होतं, पण पावसामुळे स्थगित केलंय. म्हणजे काय सांगाल, सरकारकडे मागणी काय आपली प्रमुख या आरक्षणासंदर्भात?
नाही, <clears throat> गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाज हा अनुसूचीमध्ये 36 नंबरला आणि तो अनुसूचित जमात म्हणून ST जमात म्हणून आहे, पण त्याची राज्यकर्ते म्हणजे अंमलबजावणी करत नाही. आणि म्हणून जसा इंग्रजाच्या विरोधामध्ये बंड व्हावं किंवा उठाव व्हावा, तसा जालन्यामध्ये दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली एक मोठं या राज्याला देशाला हादरवणारं बंड झालं आणि त्या बंडामध्ये सरकारला काय मुदत द्यावी म्हणून त्या ठिकाणी आज या ठिकाणी तहसीलदार यांच्या दारामध्ये धरणं त्यांना निवेदन देणं. येणाऱ्या 1 तारखेला या सगळ्या संपूर्ण राज्यामध्ये मोटरसायकलीपासून ट्रकपर्यंत सगळं चक्का जाम करणं आणि कोणतंही वाहन फिरू न देणं अशा पद्धतीच्या आंदोलनाची दिशा आहे. महाराष्ट्रामधल्या सगळ्या जनतेनं जालन्यापासून पश्चिम महाराष्ट्र हा 300, 400, 500 किलोमीटरवरती आहे. सगळ्या समाज बांधवांना काय तिथं जाता आलं नाही, म्हणून या ठिकाणी जागेवरतीच प्रत्येक तालुक्याला कार्यक्रम दिलेला आहे. 1 तारखेला माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी धनगर समाज बांधव रस्त्यावरती उतरतील, चक्काजाम करतील, चौका चौकामध्ये सगळे रस्ते बंद करतील. अनेक ठिकाणी हे आंदोलन होईल आणि या आंदोलनाची धग पाहून सरकारला जर कायद्यानं असणार आरक्षण नाही दिलं तर मात्र या पुढच्या काळामध्ये कोणत्याही निवडणुका असतील त्या निवडणुकीमध्ये मी पाठीमागे सांगितल्याप्रमाणे धनगर समाज असेल, मराठा असेल, <clears throat> गोरगरीब दीनदलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या सगळ्या समाजाच्या नरडीचा घोट या EVM मशीनने घेतलेला आहे. आणि तरी सुद्धा ह्यांचे 100च्या वर आमदार हे लाखाच्या फरकाने निवडून येतात. हे कुठलं तंत्रज्ञान आहे, कुठला हा म्हणजे हा आश्चर्यचकित अचंबित करणारा भूकंप घडवणारा निकाल आहे. आणि मग या सगळ्या कोणत्याच समाजाचा प्रश्न सोडवायचा नाही, शेतकऱ्याची कर्जमाफी करायची नाही, आणि मग तुम्हाला मतं पडतात कुठून, ही या महाराष्ट्राला शंका आहे. म्हणून जे राहुल गांधींनी जे मुद्दे घेतलेले आहेत ते जनतेला आता खरे वाटू लागलेले आहेत. पुढं हायड्रोजन बॉम्ब येतोय, माझ्याकडे या ठिकाणी अणुबॉम्ब आहे आणि नक्कीच या राज्यकर्त्यांनी सत्तेवर बसण्यासाठी काय क्लुप्त्या लढवल्या, काय तंत्रज्ञान वापरलं, हे सगळं सामान्य माणसं
बरोबर आहे. परंतु गेले अनेक वर्ष धनगर आरक्षणाचा खरं तर पाठीमाग सीएम म्हणाले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये वगैरे निर्णय घेऊ, एवढा लेट होण्याची कारण काय?
नाही. <clears throat> मी सांगितलं की गेल्या 10 वर्षापासून EVM मशीनच्या <clears throat> या तंत्रज्ञानामुळं किंवा EVM मशीनच या आरक्षणाचा, सगळ्यांच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेतलेला आहे आणि म्हणून त्यांना या मताची गरज वाटली नाही. EVM machine set केली, प्रोग्रॅमिंग केली, टाइम डेट लावलं की त्यांचं काम होऊन जात होतं. त्यामुळे ते कुठल्याही समाजाचा प्रश्न सोडवणं, असलेलं आरक्षण सुद्धा त्या समाजाला न देणं, हा जो खेळ चालू होता तो आता संपलेला आहे. आता आरक्षण द्यावं लागणार आहे.
जर धनगर समाजाची आरक्षणाची मागणी सरकारनं मान्य नाही केली तर पुढील दिशा कशी असणार?
नाही, नक्कीच दीपक बोराडे या महाराष्ट्रामधल्या धनगर समाजाचं नेतृत्व करतायत. त्या ठिकाणी सगळे बसून ठरवतील आणि त्या त्या पद्धतीनं, पण या वेळेला हे आरक्षण मिळणार आहे आणि सरकारला दिल्याशिवाय गत्यंतर नाही, हे मी खात्रीपूर्वक सांगतो.
परंतु कुठेतरी आदिवासी समाज पण विरोध करताना दिसतात, त्याबद्दल काय आपली भूमिका आहे?
नाही, आदिवासीला संख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना मिळेल, यांना संख्येच्या प्रमाणामध्ये धनगर समाजाला मिळेल, कारण शेवटी लोकसंख्येच्या आधारावरती कुठलंही आरक्षण आहे. त्यामुळं जी आदिवासीची संख्या असेल त्यांना मिळेल. अ ब करतील, वेगवेगळे करतील, त्यांचे त्यांना देतील आणि यांचं आदिवासींचं ह्यांना देतील. ज्यांच्या संख्या जेवढी त्या प्रमाणामध्ये आरक्षण ज्याचं त्याला दिलं जाईल.
धन्यवाद. तर हे होते आमदार उत्तमराव जानकर आणि समाजाचे सर्व समाज बांधव.
लोकनेते आमदार उत्तमराव जानकर साहेबांचा आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणताय देत नाही.
त्यांनी आताच त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की जर धनगर समाजाला जर राज्य सरकारनं आरक्षण नाही दिलं तर त्यांची पुढची भूमिका ते स्पष्ट करणार आहेत. धन्यवाद. मी Talk18 मराठीसह अण्णा भोसले, माळशिरस.